मंडळी, सध्या भारतात दोनच गोष्टी सुरू आहेत. एक तर म्हणजे निवडणुका आणि त्यावरून रंगणारं राजकारण, तर दुसऱ्या बाजूला अख्खा देश बंद दाराआड बघत असलेला समय रैना या सुप्रसिद्ध कॉमेडियनचा इंडियाज गॉट लेटेंट हा शो. देशातली नव्वद टक्के तरुण पिढी सध्या खुलामपणे हा शो बघते आणि यावर चर्चा करते, तर काही फॉरवर्डेड पालक सुद्धा बंद दाराआड चक्क आपल्या मुलांसोबत हा शो बघतायत. पण आता हा शो वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. त्याचं कारण म्हणजे सुप्रसिद्ध युट्यूबर आणि ज्याला नुकताच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नॅशनल क्रिएटर अवॉर्ड मिळाला असा ranveer allahbadia हा या शो दरम्यान केलेल्या वक्तव्यांमुळे चांगला ट्रोल होतोय. त्यानं केलेल्या अश्लील वक्तव्यामुळे सध्या ट्रोलर्स आणि त्याच्या चाहत्यांनी त्याला चांगलंच धारेवर धरलंय. म्हणूनच नेमका काय आहे हा संपूर्ण वाद, काय आहे हा इंडियाज गॉट लेटेंट शो, भारतात डार्क कॉमेडीच्या नावाखाली हा कशा पद्धतीचा मनोरंजन फॉर्मॅट उदयास येतोय, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण समय रैना कोण आहे आणि त्याचा हा इंडियाज गॉट लेटेंट हा शो नेमका आहे काय ते पाहूयात. तर बघा मंडळी, समय रैना हा एक सुप्रसिद्ध भारतीय कॉमेडियन आहे ज्याचा हा इंडियाज गॉट लेटेंट हा शो सध्या खूप व्हायरल होतोय. कॉमिक स्टँड नावाच्या एका शोचा तो विजेता आहे आणि तेव्हापासूनच तो खऱ्या अर्थानं प्रकाश झोतात आला होता. पुण्यात त्याने अभिषेक उपमन्यू, आकाश गुप्ता यांसारख्या कॉमेडियन सारखंच स्टँडअप कॉमेडी करण्यास सुरुवात केली आणि तिथून तो सबंध देशभर ओळखला जाऊ लागला. तर दुसऱ्या बाजूला समय रैनाचा इंडियाज गॉट लेटेंट हा लोकप्रिय शो इंडियाज गॉट टॅलेंटचं विडंबन आहे. हा शो टोनी हिंचक्लिफ यांच्या American comedy show Kill Tony याच्यापासून प्रेरणा घेऊन बनवला आहे. पण समय रैनाच्या या शो मध्ये एक ट्विस्ट आहे. इथे स्पर्धक त्यांचं टॅलेंट दाखवतात, समोर जजेस बसलेले असतात, स्पर्धकांना स्वतःच्या परफॉर्मन्सवर रेटिंग द्यायचं असतं. त्यानंतर जजेसचं पॅनल त्यांना रेटिंग देतं. जर एखाद्या स्पर्धकानं स्वतः दिलेलं रेटिंग जजेसने दिलेल्या सरासरी स्कोअरशी जुळलं तर तो स्पर्धक त्या भागाचं संपूर्ण तिकीट उत्पन्न जिंकतो. त्या व्यतिरिक्त विजेत्याला एपिसोडच्या ब्रँड पार्टनरनं स्पॉन्सर केलेलं एक लाख रुपयांचं रोख बक्षीस देखील मिळतं. पण या सगळ्या दरम्यान स्पर्धक आणि जजेसमध्ये काही वैयक्तिक टीका टिप्पणी देखील होते, चेष्टा मस्करी होते, जी अश्लील, बॉडी शेमिंग कशाही पद्धतीची असू शकते. म्हणजे इंडियाज गॉट लेटेंटच्या प्रत्येक एपिसोडला सरासरी दोन पूर्णांक पाच कोटी व्ह्यूज मिळत असल्यानं या शोची लोकप्रियता भयंकर वाढली आहे. समय रैनाचे युट्यूबवरती जवळपास पंच्याहत्तर लाख सबस्क्रायबर्स आहेत. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये अभिनेता सिद्धांत चतुर्वेदी, रॅपर बादशाह, राखी सावंत, पूनम पांडे आणि विनोदी कलाकार विपुल गोयल, महिप सिंग यांसारख्या अनेक प्रसिद्ध लोकांनी सहभाग घेतला होता. पण एकूणच सध्याच्या घडीला भारतात स्टँडअप कॉमेडीनंतर आता याच शोला जास्त मागणी वाढायला लागली आहे. पण स्टँडअप आणि डार्क कॉमेडीच्या नावाखाली वैयक्तिक टीका टिप्पणी सुद्धा इथं भयानक पद्धतीनं केली जाते. त्यामुळे वैयक्तिक टिप्पणीला कॉमेडीचा आधार देऊन खच्चीकरण करणं ही गोष्ट याचा जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना पसंत येते हे विशेष आहे.
बरं, या शो मध्ये अश्लील विनोद आणि बॉडी शेमिंग देखील मोठ्या प्रमाणावर होतं आणि इथे अनैतिक चर्चा देखील भरपूर होतात. त्यामुळे भारतात हा शो किती दिवस तग धरेल यावर शंका होतीच. पण अगदीच अपेक्षित केल्याप्रमाणे ranveer allahbadia यानं केलेल्या वक्तव्यामुळे हा शो आता चांगला चर्चेत आलाय. म्हणजे या शोच्या नवीन एपिसोडमध्ये युट्यूबर आशिष चंचलानी, अपूर्वा मुखीजा, ranveer allahbadia सारखे स्टार्स दिसले. पण सुप्रसिद्ध युट्यूबर रणवीर अलाहाबादियाने या शोमध्ये असा प्रश्न विचारला की सोशल मीडियावर आता त्याच्यावर बरीच टीका होत आहे. अनेक युजर्स रणवीर अलाहाबादियाला ट्रोल करत आहेत. रणवीरने शो मधल्या एका स्पर्धकाला विचारलं की तुला तुझ्या पालकांना आयुष्यभर दररोज संबंध बनवताना पाहायला आवडेल का आणि तू एकदा त्यांच्यासोबत यात सामील होऊन त्याला कायमचंच बंद करशील का? हे ऐकल्यानंतर समय रैना म्हणाला की हे सगळे तुझ्या पॉडकास्टमधील वगळलेले प्रश्न आहेत का जे तू इथे येऊन विचारतोय? हा कोणत्या प्रकारचा प्रश्न आहे? पण त्याच्या या वक्तव्यानंतर रणवीरवर आता टीका होतीये. म्हणजे रणवीर बद्दल तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, तर रणवीर हा बेअर बायसेप्स नावाचा एक युट्यूब चॅनल चालवतो. या चॅनलवर तो मोठमोठ्या सेलिब्रिटींसोबत पॉडकास्ट करतो. त्यामुळे आतापर्यंत लोकांचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता. पण त्याच्या या वक्तव्यामुळे लोकांनी त्याचं हे वेगळंच रूप सध्या बघितलं आहे. इंटरनेटवर सध्या लोक या शोची आणि रणवीरची चांगलीच खरडपट्टी करतायत. एक युजर रणवीरसाठी लिहितो की हा प्रश्न तुमच्या वडिलांना विचारा किंवा तुमच्या जोडीदाराला तिच्या वडिलांना विचारायला सांगा. लाज वाटली? आमच्या मनात तुझ्यासाठी जे काही होतं ते सर्व तू गमावलंयस. मी ज्या व्यक्तीसाठी सबस्क्रायबर झालो होतो तो चांगला माणूस होता असं मला वाटलं होतं, पण तो वाईट निघाला. तर दुसऱ्या एका युजरनं असं लिहिलंय, आजकाल विनोद हा शिवीगाळ, अश्लीलता आणि थट्टा मस्करीपर्यंत पोहोचलाय. जसपाल भट्टी, जॉनी लिव्हर आणि राजू श्रीवास्तव यांच्यासारखा विनोद आता हरवत चाललाय. याशिवाय काही नेटिझन्सनी तर त्याच्यावर बहिष्कार टाकण्याची मागणी केली आहे आणि त्यांचे पॉडकास्ट पाहून असं सांगितलंय. पण मंडळी, समय रैनाचा हा इंडियाज गॉट लेटेंट हा शो अनेकदा वादात सापडलाय. यापूर्वी दीपिका पदुकोणच्या नैराश्यावरील कमेंट्स किंवा अरुणाचल प्रदेशातील लोकांची थट्टा केल्याबद्दल या शोवर जोरदार टीका देखील झाली होती. लोक म्हणतात की हा शो विनोदाच्या नावाखाली खालच्या दर्जाच्या अश्लीलतेला प्रोत्साहन देतो. पालकांच्या लैंगिक जीवनासारख्या विषयांवर बोलणं विनोदी मानलं जातं, अशी परिस्थिती कोणत्या पातळीवर पोहोचली आहे असा प्रश्नही नेटिझन्स विचारतायत. पण म्हणजे सोशल मीडियावर बेअर बायसेप्स बद्दल लोकांमध्ये मतभेद आहेत. एक गट त्यांचं समर्थन करताना दिसतो, तर बहुतेक लोक त्याच्या वक्तव्यावर टीका करतायत. लोक म्हणतायत की कॉमेडीच्या नावाखाली अश्लीलतेला प्रोत्साहन देणं चुकीचं आहे. सध्या मराठीत सुद्धा भाडीपा या चॅनलनं निर्लज्ज पोहे नावाचा एक अशाच प्रकारचा शो सुरू केलाय. मराठी प्रेक्षक सुद्धा हा शो पसंत करतायत. मंडळी, लेखक आणि पत्रकार निलेश मिश्रा या सगळ्या प्रकरणावर लिहितात की आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला आकार देणाऱ्या विकृत क्रिएटर्सना भेटा. मला खात्री आहे की इथल्या प्रत्येकाचे लाखो फॉलोअर्स आहेत. हा कंटेंट प्रौढ लोकांसाठी असं इथे नमूद नाही.
जर अल्गोरिदम हा कंटेंट लहान मुलांपाशी घेऊन गेला तर तो लहान मुलांनाही सहज पाहता येईल. क्रिएटर्स किंवा प्लॅटफॉर्मला याबद्दल काही समजत नाही. मुळात निर्माते किंवा प्लॅटफॉर्मला जबाबदारीची जाणीव नाहीये. डेस्कवर बसलेल्या चार लोकांनी आणि प्रेक्षकांमधील बरेच जणांनी हे सगळे विनोद साजरे केले आणि खूप हसले याचं मला अजिबात आश्चर्य वाटत नाही. या लोकांनी आणि तुम्ही प्रेक्षकांनीच हे सगळं नॉर्मल केलं आहे. भारतात प्लॅटफॉर्म किंवा प्रेक्षकांद्वारे सभ्यतेला प्रोत्साहन दिलं जात नाही. निर्माते त्यांच्या कमाईसाठी खाली खाली जात आहेत. क्रूर, असंवेदनशील हे शब्द फक्त कंटाळवाण्या लोकांसाठी आहेत. हे निर्माते अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली काही बोलू शकतात आणि त्यातून सुटू शकतात. मंडळी, नुकतंच स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेला सोलापुरात मारहाण करण्यात आली आहे. सोलापुरातील एका कार्यक्रमात स्काय फोर्स फेम अभिनेता वीर पहाडियावर जोक केल्यामुळे दहा ते बारा जणांच्या गटानं त्याच्यावर हल्ला केला होता. तसेच या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी गेल्यावर पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नसल्याची माहिती प्रणित मोरेनं आपल्या पोस्टमधून दिली होती. पण आता पोलिसांनी या प्रकरणात काही लोकांना अटक केली आहे. पण या आणि अशा प्रकारच्या कॉन्ट्रोव्हर्सीजमुळे भारतात कंटेंट क्रिएटर्स आणि प्लॅटफॉर्म्सची काहीतरी जबाबदारी आहे की नाही याबद्दल पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाले आहेत. फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन करणं आणि व्ह्यूज मिळवणं हे ध्येय आहे की काही नैतिक मर्यादा देखील असायला हव्यात? रणवीर अलाहाबादियाच्या प्रश्नामुळे भारताची सर्जनशील अर्थव्यवस्था कोणत्या दिशेने जात आहे याबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. हीच आहे का भारताची जेन झेड आणि हाच आहे का त्यांच्यासाठी बनवला जाणारा कंटेंट, असे प्रश्न आता लोक विचारू लागले आहेत. पण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं? अशा पद्धतीचे शोज होणं कितपत योग्य आहे? अशा प्रकारचा जो मनोरंजन फॉर्मॅट उदयास येतोय त्याबद्दल तुमचं म्हणणं काय आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.